नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बेरुळा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील प्रगतशील हळद उत्पादक शेतकरी माननीय नामदेवजी कदम यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, हा आपला हळदची व्हरायटी कुठली आहे?
ही सेलम.
सेलम आहे. बरं, ह्याला किती महिने झाले, किती तारखेची लागवड लागवड आहे?
ही पंधरा जूनची लागवड.
पंधरा जूनचे. बरं, ह्याला ह्या पडलेल्या ह्या पावसामुळं काय आपल्याला काय समस्या जाणवत होत्या काय?
हां. समस्या अशीच की शेंग लांबत नव्हती, साईज वापसा होत नव्हती, त्याच्यामुळे शेंग लांबत नव्हती.
हं. हां, बरं, त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या काय?
हं. त्याच्यासाठी आम्ही सुरुवातीला कॅल्शियम नायट्रेट एक एकरसाठी पाच किलो, पाचशे ग्राम बोरॉन मिक्स करून सोडलं.
हां. हं. हां, त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर साठ वीस आणि सुपर अपटेक नाईन्टीन सोडलं.
हं, त्याचा बदल काय जाणवला तुम्हाला?
सर, बदल बराच जाणवतो. ही शेंग ही जी आहे का, ही लांबत नव्हती.
हं. ते उचला गड्डा घेऊ.
हां, ही शेंग थोडी खुजी होती, त्याच्यामुळे थोडा साईजमध्ये याच्यामध्ये थोडा फरक वाटायला.
हं. हं. ह्याला किती शेंगा आहेत टोटल ह्या गड्ड्याला?
याला सध्या वीस एकवीस शेंग आहेत.
उभा करून असं हे करा बघ, असं असं उभा करा बघ, असं. हं. वीस एकवीस शेंगा आहेत. दुसऱ्या बाजून दाखवा बघ. बरं, आता ह्याला तुम्ही लास्ट काय ड्रिप ॲप्लिकेशन केलं होतं याला?
लास्ट आत्ता साठ वीस आठ दिवसापूर्वी आणि सुपर अपटेक नाईन्टीन सोडलं होतं.
हां. हां. सुपर अपटेक नाईन्टी सोडलं होतं. त्याचा फरक तुम्हाला काय जाणवला इथं?
फरक जाणवला सर, ही शेंग जे आहेत का हे लांबत नव्हते, आता ही वाढायला सुरुवात झाली.
हं. हां. आता कुठल्या कुठल्या शेंगाला फरक काय काय पडला जावं?
हे काय सर, हे जे डोळे आहेत का हे बाहेर येत नव्हते.
हां. हां, बाहेर येत नव्हते.
हं. हं.
हं? आता हे जे नवीन डोळे आहेत ह्याला किती फरक पडला काय तिथं?
हं. बराच फरक पडला ना सर.
हं.
हे नव्हते ना पहिल्यांदा, थोडे कमी होते,
हां, गेल्या आठ दिवसात ही शेंग किती लांबली तरी?
तरी अर्धा इंच शेंग लांबलेली आहे.
आज आजी जाडी किती झाली शेंगाची आणि परत?
जाडी बरीच झालेली सर.
होय ना?
हं.
बरं, आता हा अजून अजून ही नवीन फुटवा, नवीन शेंग शेंग बाहेर यायला लागली की हं?
हो.
शेंग बाहेर यायला लागली का? हं?
हं.
ओके. अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल काय जाणवला तरी? शेंग किती शेंग बाहेर यायचं प्रमाण किती टक्के असं तरी?
बरंच आहे सर, दहा टक्के हे.
हो ना?
हं.
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की बाबा की ह्या स्टेजला आता इथं?
आता हे आम्ही वापरलं बाबा, आता तुम्ही बी वापरून वापरून बघा.
हां, रिझल्ट शंभर टक्के येणार?
हो हो.
हं? शंभर टक्के रिझल्ट येणार?
हं.
होय. अजून तरी ह्याच्यामध्ये कलरमध्ये काय फरक जाणवतोय काय तुम्हाला तरी?
कलर थोडं वाटायला ना सर, लाल कलर आलेला आहे.
हो ना? शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे.
Okay, thank you.